Pimpri Chinchwad महापालिका आयुक्त शेखर सिंह पिंपरी चिंचवडचं दिवाळ काढणार, 100% दिवाळ काढणार. मी हे अगदी जबाबदारीने बोलतोय, कारण माझ्या हातामध्ये आकडे आहेत म्हणून बोलतोय. त्याचं कारणच असं आहे, काल महापालिका आयुक्तांनी सांगितलं की ग्रीन बाँन्ड, 200 कोटी रुपयांचे ग्रीन बाँन्ड महापालिकेने घेतले आहेत. राज्यातली ही पहिली महापालिका आहे असं ते मोठ्या अभिमानाने सांगतायत, परंतु त्यासाठी 8.75% दराने, 8.15% दराने व्याज द्यावं लागणार आहे. मी जरा ते तपशिलात त्याच्यामध्ये बोलणार आहे, परंतु दिवाळ काढणार हे या अर्थाने म्हटलेलं आहे तुम्हाला मी. जर 4,500 कोटी रुपयांच्या ठेवी महापालिकेमध्ये शिल्लक आहेत, तरी सुद्धा आज महापालिकेची देणेदारी, मोठमोठ्या प्रकल्पांची देणेदारी जवळपास 5 ते 6 हजार कोटी रुपयांची आहे, म्हणून ही वेळ आलेली आहे. आणि हे सांगतात की आम्ही 200 कोटी रुपयाचे ग्रीन बाँन्ड काढलेत, यापूर्वी सुद्धा 200 कोटी रुपयाची कर्जरोखे घेतले, त्याला मोठा प्रतिसाद मिळाला. राज्यातली ही पहिली महापालिका आहे याचा अभिमान आहे का, तर आर्थिक शिस्त लागली पाहिजे वगैरे वगैरे. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. मी महापालिकेच्या आर्थिक परिस्थिती संदर्भाशी हा निगडीत विषय आहे, हा करदात्यांनी अत्यंत जरूर ऐकावा व्यवस्थित आणि त्याच्यावरती प्रतिक्रिया द्याव्यात. तुमचे पैसेच, करदात्यांचे पैसे आहेत, पण कशा पद्धतीने ते खर्च करायचे हे विचारणार आता त्यांना कोणीच नाहीये, महापालिका प्रशासनाकडे कोणीच नाहीये. त्याचा परिणाम ते वाटेल ते निर्णय घेतात, वाटेल तसे खर्च करतात, त्यांच्यावरती कोणाचाही कंट्रोल नाही. मी पुढे एक एक आकडे सांगितल्यावर तुमचे डोळे पांढरे होतील. मी सुरुवातीला एक सांगतो, काल त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं आयुक्तांनी, 200 कोटी रुपयांचे आम्ही कर्जरोखे काढतोय, ग्रीन बाँन्ड, त्याला फार मोठा प्रतिसाद मिळाला. आणि ह्या 200 कोटी रुपयाच्या कर्जरोख्यामध्ये दरवर्षी 15 कोटी रुपये प्रमाणे 5 वर्षामध्ये 75 कोटी व्याज देणार आहे. ग्रीन बाँन्ड 200 कोटीचे काढले ही बातमी त्यांनी सांगितली, पण त्यावेळेस 75 कोटी रुपये व्याज द्यावं लागणार हे नंतर सांगितलं नाही. आज हे पुढारीने छापलंय, ग्रीन बॉन्डवरती 5 वर्षात 75 कोटी रुपये व्याज, म्हणजे देणेदारी किती वाढली ते नाही त्याबाबत सांगितलेलं आहे. आता हे ग्रीन बाँन्ड कसे उभे झाले त्याची कारणं त्यांनी दिलीत. महापालिकेचे जैन जे काकू त्यांना विचारलं या संदर्भामध्ये, ते म्हटले आपलं रेटिंग फार वाढलेलं आहे, आपली पत वाढलेली आहे, म्हणजे राज्य सरकारपेक्षाही या महापालिकेची पत ही AA+ आहे, त्याच्यामुळे रेटिंग वाढलंय. त्याच्यामुळे युको बँकेकडून 25 कोटी, नॅशनल बँक 30 कोटी, ISC bank 100 कोटी, धनलक्ष्मी बँक 20 कोटी आणि AK capital 25 कोटी असे मिळून 200 कोटी रुपये. आणि त्याला व्याज आहे 7.85%, दरवर्षी 15 कोटी रुपये भरावे लागणार आहेत. म्हणजे जवळपास 75 कोटी रुपयांचे व्याज 5 वर्षामध्ये ह्या 200 कोटीवरती महापालिका देणार आहे. गरज काय पडली हे सांगतात आर्थिक शिस्त वगैरे वगैरे, त्याच्यावरती मी पुढे बोलणार आहे. मुळात गरज काय पडली? 4,500 कोटी रुपयांच्या ठेवी आहेत तुमच्याकडे, तुम्ही का हे बॉन्ड काढलेत?
कशासाठी काढलेत माहिती आहे? प्राधिकरणामध्ये त्यांना प्राधिकरणातला एक रस्ता करायचा आहे. त्याच्यात ह्या 200 कोटीमधून काय काय करणार आहेत? हरित सेतू प्रकल्प, निगडी प्राधिकरण, त्या हरित सेतू प्रकल्पाला प्राधिकरणवासियांचा कडवा विरोध आहे, कडवा. रोज ते सांगतात या विषयावरती, फक्त पांढरपेशी ते रस्त्यावर येऊ शकत नाही. त्यांच्या रिॲक्शन त्याच्याविषयी आयुक्तांना काहीच पटलं नाहीये. त्याशिवाय गवळी माथा ते इंद्रायणीनगर चौक दरम्यान टेल्को रस्त्याचा विकास प्रकल्प, या प्रकल्पावरती अर्बन स्ट्रीट फुटपाथ आपण ऐकलं असेल, अर्बन स्ट्रीट डिझाईन त्याप्रमाणे करणार. फक्त 1 किलोमीटरसाठी, 1.5 किलोमीटरसाठी 90 कोटी रुपये खर्च करणार आहे तिथे, आणि प्राधिकरणामध्ये 110 कोटी रुपये. कळत नाही नेमकं काय चाललंय ते. जे हा वास्तविक तुम्ही तो भोसरीचा जो रस्ता पाहिला, टेल्को रस्ता, गवळी माथा ते इंद्रायणीनगर, त्या 1.25 किलोमीटरच्या रस्त्यासाठी 90 कोटी रुपये खर्च करणार, त्याच्यासाठी ग्रीन बाँन्ड का? तर म्हणे पर्यावरणपूरक. कसले पर्यावरणपूरक? जनतेला उल्लू बनवायची कामं चाललेली आहे ती. यापूर्वी सुद्धा महापालिकेने 200 कोटी रुपयाचे म्युनिसिपल बॉन्ड घेतले होते. कशासाठी घेतले? मुळा नदी सुधार प्रकल्पासाठी 200 कोटी रुपये घेतले. ते 2023 मध्ये घेतले 8.15% व्याज दराने. त्यासाठी दरवर्षी 15 ते 18 कोटी रुपये महापालिका व्याज देते. आणि त्या बॉन्डवरती ते बॉन्ड, ते कर्जरोखे ज्यावेळेस काढले, त्याला म्युनिसिपल बॉन्ड, त्याला केंद्र सरकारने 26 कोटी रुपये अनुदान दिलं, याचं त्यांना समाधान आहे महापालिकेला. आणि आता जे 200 कोटीचे ग्रीन बॉन्ड काढले त्याला 20 कोटी अनुदान मिळणार आहे. म्हणून हा व्यवहार फायद्याचा आहे असं आयुक्त सांगतायत. मुळात प्रश्न असा पडतो, ज्यावेळेस तुमची परिस्थिती खालावते त्यावेळेस तुम्ही हे बॉन्ड वगैरे किंवा कर्ज काढायच्या फंदात पडायचं असतं. याच्या पुढची आणखीन एक गोष्ट सांगतो. मोशीला 850 बेडचं जे हॉस्पिटल होणार आहे, या हॉस्पिटलसाठी 500 कोटी रुपयांचं कर्ज यांचं जवळपास मंजूर झालं जमा आहे. कर्ज काढतायत, कर्ज काढून 850 बेडचं हॉस्पिटल बांधतायत. हे धक्कादायक आहे, फार धक्कादायक आहे. म्हणजे जवळपास या आयुक्तांनी हजार एक कोटी रुपये कर्ज त्यांच्या कालावधीमध्ये महापालिकेने करून ठेवलेले, हजार एक कोटीचं कर्ज काढून ठेवलेलं आहे, परंतु देणेदारी जवळपास 5,000 कोटी रुपयांची देणेदारी केलेली आहे. म्हणजे पालिकेची आर्थिक परिस्थिती चांगली आहे का? आयुक्तांनी जर पालिकेची आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर या संदर्भामध्ये करदात्यांना सविस्तर एक व्हाईट पेपर काढून माहिती द्यायला पाहिजे की महापालिकेच्या ठेवी इतक्या आहेत. जसं मुंबई महापालिकेच्या ठेवी 1.25 लाख कोटी वगैरे काय आहेत, तिथे जाहीरपणे सांगितलं जातं. इथे मी यांच्या अकाउंट विभागाला विचारलं, ते गोपनीय आहे, ते सांगायचं नसतं. जर तुमच्याकडे ठेवी आहे तर ऋण काढून सण कोण साजरा करतो हो? हे सांगतात की केंद्र सरकारने सांगितलेलं आहे, ते आपली पत वाढते त्याच्यामुळे आर्थिक शिस्त वाढते. कसली आर्थिक शिस्त वाढते या पद्धतीने? म्हणजे हे कळत नाही. मुळात आयुक्त 12 मार्च म्हणजे इथं प्रशासकीय राजवट सुरू झाली 12 मार्च 2022 पासून, तेव्हापासूनचे या शहरामध्ये महापालिकेच्या प्रशासकांनी, म्हणजे प्रामुख्याने त्यावेळेस सुरुवातीला राजेश पाटील होते, ते थोडा कालावधीमध्ये होते, 4-6 महिने. त्याच्यानंतर हे महापालिका आयुक्त शेखर सिंग म्हणून आले इथे, ते प्रशासक आहेत, सर्वे सर्व तेच आहेत. त्यांच्या काळात राबवलेले सर्व जे प्रकल्प आहेत, मी फक्त वानगी दाखल तुम्हाला 8-10 प्रकल्पांची नावं सांगतो. हीच जर प्रकल्पांची नावं पाहिली तर कोट्यावधी रुपये, 100-125 कोटीच्या खाली एकही प्रकल्प नाही. धनाधन धनाधन मंजूर केले, कामं सुरू केली. महापालिका सभा असते, महापालिका नगरसेवक असते, तर त्यांनी या विषयावरती चर्चा केली असती. चूक बरोबर, आपल्याला फायदा होतो, तोटा होतो, याची जनतेला गरज आहे नाही, या सगळ्या गोष्टीचा सांगोपांग विचार केला असता. इथं विचार करायलाच कोणी नाही. इथं फक्त प्रकल्प, कोट्यवधी रुपयाचे प्रकल्प आणि त्यातून मिळणारी टक्केवारी जवळपास 30 ते 40%, 30 ते 40% जबाबदारी बोलतोय. या महापालिकेमध्ये प्रत्येक प्रकल्पामध्ये भ्रष्टाचार आहे. जनता आता कोणी विचारत नाही ना, त्याचा परिणाम आहे. महापालिकेची इमारत बांधायची, नवीन महापालिका इमारत बांधायची, त्यासाठी 375 कोटीचं टेंडर यांच्या काळात मंजूर केलं. जर जनरल बॉडी मीटिंग असते, नगरसेवक असते, तर त्यांनी त्याच्यावरती चर्चा केली असती, आठवडाभर चर्चा केली असती, नंतर निर्णय घेतला असता. आता हा 375 कोटीचं काम ते बऱ्याचपैकी प्रगती पथावर आलेलं आहे. ते आता 375 कोटी सांगतो, हे काम फर्निचर सहित सगळं जाणार आहे 550 कोटी रुपयाला. हा खर्च, मोठे मोठे खर्च सांगतो. मुळा नदी सुधार प्रकल्पावरती जे सुरुवातीला जे आपण त्याला म्युनिसिपल बॉन्ड काढले 200 कोटी रुपयांचे, ते जवळपास आता 274 कोटीपर्यंत ते काम गेलेलं आहे. आणि पवना, इंद्रायणी, मुळा या नद्यांसाठी जवळपास 3600 कोटी रुपयांचा सुधार प्रकल्प यांनी आणलेला आहे. फक्त आकडे ऐका तुम्ही. अर्बन स्ट्रीट फुटपाथ, ज्याला नागरिकांचा विरोध आहे, शहरातील तमाम सगळ्या नागरिकांचा विरोध आहे याला. अर्बन स्ट्रीट फुटपाथ जी डिझाईन आहे त्याच्यामुळे रस्त्यांची रुंदी कमी झालेली आहे. दापोडी निगडी हा जो अर्बन स्ट्रीट फुटपाथ आहे त्याच्यावरती 168 कोटी रुपये ते सांगतात खर्च आहे. काम सुरू झालेलं आहे. लोक सांगतात, अहो त्या रस्त्याची वाट लागली, वाहनांना जायला मार्ग नाहीये, तुम्ही ते फुटपाथ इतके मोठे करून ठेवले, त्याच्यापुढे ज्या पद्धतीने तुम्ही झाडं हे डिझाईन ते आहे ते डिझाईन ह्या रस्त्यावर नाही उपयोगाचं. ऑलरेडी रस्ता 61 मीटरचा फार लहान झालेला आहे, तरी सुद्धा अट्टहासाने राबवला तो प्रकल्प, कारण 30 ते 40% कमिशन. 168 कोटीचं हे काम जवळपास 250 कोटीच्या आसपास गेलेलं आहे. आणि शहरामध्ये एकूण अर्बन स्ट्रीट फुटपाथची कामं जवळपास 1000 कोटींची आहेत, 1000 कोटींची. RTI खाली माहिती घ्या तुम्ही तिथे, मग तुम्हाला लक्षात येईल, मग डोळे उघडतील तुमचे. यांत्रिक साफसफाईचा निर्णय घेतला. यांत्रिक साफसफाई मोठ्या रस्त्यांची सुरू आहे, 18 मीटरच्या पुढच्या रस्त्यांची, जवळपास 350 कोटी रुपये, 350 कोटी म्हणतायत, जास्त आहे ती रक्कम. मोशी कचरा डेपोला बायोमायनिंग 105 कोटी रुपये. वेस्ट टू एनर्जी प्रकल्प तो जवळजवळ 150-200 कोटी रुपये. तळवडे बायोडायव्हर्सिटी पार्क 75 कोटी. हे सगळी कामं सुरू आहेत.
34 DP रस्त्यांची जवळपास 809 कोटी रुपयांची कामं काढलेली आहेत. 809 कोटींची सिमेंट रस्त्यांची कामं. ही सगळी कामं अत्यंत निकृष्ट दर्जाची आहेत. सिमेंट रस्ता हा जवळपास 100 वर्ष लाईफ असतं त्याला. आता जिथे जिथे यांनी गेल्या 3-4 वर्षामध्ये रस्ते केलेत ते रस्ते भाकरी आपण मोडली दुमडली तर तिचा जसा तुकडा पडतो ना तसे त्या सिमेंट रस्त्यांचे तुकडे पडायला लागलेले आहेत. इतकं निकृष्ट काम आहे, म्हणजे त्याच्यावरती कोणाचंही लक्ष नाहीये. मोहननगरच्या एका फक्त सिमेंट रस्त्याच्या प्रकरणामध्ये मारुती भापकरने आयुक्ताकडे चौकशीची मागणी केली. तो रस्ता किती खोल, त्याची जाडी किती आहे त्या स्लॅबची ती पाहिली, त्याच्यामध्ये फ्रॉड निघाला, सरळ सरळ फ्रॉड निघाला. अशा पद्धतीची सगळ्या ठिकाणी चौकशी झाली तर फ्रॉड निघतील. ही कामं 809 कोटी रुपयांची आहेत. निगडी हरित सेतू प्रकल्प जे तुम्हाला मी सांगितलं, निगडीकरांचा प्राधिकरणातल्या नागरिकांचा त्याला विरोध आहे. चांगले रस्ते मोडून तिथे सिमेंटचे रस्ते करतायत, ते सुद्धा अत्यंत निकृष्ट पद्धतीचे थर्ड क्लास सिमेंट रस्ता करायचा झाला तर 5 फूट खोदतात, पूर्ण खाली खडक लागल्यावरती त्याच्यावर दगडी टाकतात, वरती दगडांचे बारीक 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 थर टाकत टाकत 4-5 थर टाकल्यावर मग डांबरीकरण, मग त्याच्यावरती सिमेंटचा रस्ता होतो. ह्या बहादरांनी आत्ताच्या डांबरी रस्त्यांवरतीच सिमेंटचे स्लॅब टाकले आणि सिमेंट रस्ता केलेला आहे. सत्यानाश होणार आहे सगळा. म्हणजे अशा प्रकारचे सिमेंटचे रस्ते आहेत. ई ऑफिस संगणक प्रणाली हा फार इंटरेस्टिंग मुद्दा आहे मित्र हो. ई ऑफिस संगणक प्रणालीसाठी जवळपास 110 कोटी रुपये महापालिकेने खर्च केले. आता महापालिकेमध्ये सगळे वांदे आहेत, तिथे महापालिकेच्या लोकांचे इतके प्रॉब्लेम झाले त्याच्यामध्ये त्यांना चालवता येत नाही. पण ह्याच्यात सगळ्यात खर्चाचा मुद्दा महत्वाचा आहे. हा जो प्रकल्प आहे हा अवघ्या, हे जे सॉफ्टवेअर आहे अवघ्या 10 कोटी रुपयांचा आहे. 10 कोटी रुपयांचा आहे. एका आमदाराने या संदर्भात माहिती दिली होती. 10 कोटीचं सॉफ्टवेअर ह्यांनी 110 कोटीपर्यंत नेलं. बोला, म्हणजे करप्शन किती असावं, काय असावं, याचा हा एक उत्तम नमुना आहे. याचं भयंकर आहे, म्हणजे ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खायचा, त्यातला हा प्रकार आहे. त्या आमदारांनी चौकशीची मागणी केली तर ते राज्यातल्या एका 2 नंबरच्या मंत्र्यांनी त्यांना फोन करून सांगितलं हे काम माझं आहे. आमदार गप्प बसले. हे काम ते आमदार कोण, ते मंत्री कोण, ते मी आता ह्याच्यावरती जाहीर सांगणार नाही, परंतु घडलेला किस्सा, हे सॉफ्टवेअर कितीचं आहे, ते खरेदी कितीला केलं, काय परिस्थिती आहे, माहिती घ्या. महापालिकेच्या विविध प्रकल्पांवरती सल्लागार आहेत. महापालिका आयुक्त बंगल्यासमोरचा नुसता रस्त्याचं काम करायचं, त्याच्यासाठी सल्लागारावरती 20% 3 कोटीच्या रस्त्याचं काम पूर्ण झाल्यावरती सल्लागार नियुक्तीचा ठराव झाला ना आयुक्त त्याच्यावरती सही करतात. निर्लज्जपणाचा कळस आहे हा. म्हणजे काय चाललंय, म्हणजे मैतीच्या आधीच वक्त बांधून मोकळे, भयंकर आहे फार. म्हणजे आयुक्तांच्या घरासमोरचा रस्ता आहे तो रस्ता पूर्ण झालाय आणि रस्ता पूर्ण झाल्यावरती त्याच्यावरती सल्लागार नियुक्त करतात. अरे किती किती बेशरमपणाचं काम हे.
आणि हे सांगतात की आर्थिक शिस्त लागावी म्हणून अशा प्रकारचे बॉन्ड वगैरे घ्यायला पाहिजे. महापालिकेतली ही पहिलीच महापालिका आहे की अशा प्रकारचे बॉन्ड उभे करते, त्यांची पत वाढलेली आहे आणि आपल्याला इतका रिस्पॉन्स चांगला मिळतो. व्याज किती द्यायला लागणार ते सांगा ना भाऊ. आज 75 75 100 100 कोटी रुपये तुम्ही जर व्याज देणार असाल तर त्याविषयी का बोलत नाही तुम्ही? तुम्ही फक्त सांगतात केंद्राचं 20 कोटी अनुदान मिळणार आहे, व्याज किती द्यायला लागणार? त्याच्यामुळं करदात्यांच्या पैशावरती तुम्ही सरळ सरळ दरोडा घालताय, गोड गोड बोलताय, एक खोटे खोटे असे पॉलिश केलेला प्रकल्प लोकांसमोर दाखवताय, प्रत्यक्षामध्ये तुम्ही हे काय करताय? एका 7 कोटीच्या कामामध्ये एका वरिष्ठ अधिकाऱ्याने चक्क 3 कोटी रुपये मागितले. इतकं करप्शन आहे, काही नाही फरक पडला. अँटी करप्शनमध्ये केसेस गेले होते, अँटी करप्शनवाले 2-3 वेळा ट्रॅप लावून बसले होते, सुटले नशीब मागे. म्हणजे करदात्यांच्या पैशाची अशा प्रकारे प्रचंड लूट चाललेली आहे. जन हो, तुम्ही विचार करा आता ह्याच्यावरती काय करायचंय. महापालिकेला हे महोदय खड्ड्यात घालणार आयुक्त विद्वान आहेत, अत्यंत हुशार आहेत, वैयक्तिक त्यांचं आमचं काही भांडण नाही, काही संबंध नाही, परंतु या शहरवासियांचा पैसा कसा वापरावा ते मात्र त्यांनी 3 वर्षामध्ये शिस्त हे केली नाही. महापालिकेला त्यांनी शिस्त लावायची, आर्थिक शिस्तीची भाषा करतायत. महापालिकेतलं करप्शन त्यांनी 3 वर्षामध्ये किती कमी केलं? आजही तुम्ही साधा टॅक्ससाठी नवीन मिळकत नोंदवायला गेलात 1000-2000 रुपये द्यायला लागतात. आजही तुम्ही बांधकाम परवानासाठी गेलात तर 30-40 टेबल आहे तुमच्या, प्रत्येक टेबलला स्क्वेअर फुटाला 100-200 रुपये द्यावे लागतात. आयुक्त साहेब, हे करप्शन तुम्ही कमी केलं का? हे केलं असतं ना तर तुम्हाला सॅल्यूट केला असता. तुम्ही ते करप्शन कमी नाही केलं. वाढीव खर्च, प्रकल्पांचे वाढीव खर्च हा सुद्धा फार मोठा विषय आहे. जॅकवेलचं प्रकरण एक आम्ही भामा आसखेडचं लावलं होतं, 30 कोटी रुपये जादा दराची निविदा होती, मंजूर झाली, दिली. असे अनेक प्रकल्प आहेत की ज्या प्रकल्पामध्ये मूळ कामापेक्षा कितीतरी जास्त दराने पैसे दिलेले आहेत. हे 3 वर्षाच्या या महापालिकाच्या प्रशासकीय राजवटीमध्ये जी जी मोठी कामं झालीत ना त्यांची सखोल चौकशी झाली पाहिजे. आता नगरसेवक कोणी नाही, बाकी कोणी ह्या संदर्भात बोलत नाही, आमदार खासदार सुद्धा चिडीत चुप आहेत, कोणी बोलत नाही या विषयावरती, त्यांची कामं होतात. पण जनतेसाठी सांगतो, तुम्ही ही मागणी करायला पाहिजे की गेल्या 3 वर्षाच्या प्रशासकीय राजवटीमध्ये या महापालिकेमध्ये जे जे असे कोट्यवधी रुपयांचे मोठे मोठे निर्णय झाले त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. मूळ प्रकल्प आहे किती, त्याचा खर्च होतो किती, आणखी किती वाढणार आहे. अक्षरशः लूट आहे, लूट. जन हो, फक्त बॉन्डच्या निमित्ताने हा विषय आला म्हणून तुमच्याशी संवाद साधतोय. आणि महापालिका आयुक्तांना यामध्ये जर तथ्य वाटत नसेल तर त्यांनी स्वतःहून महापालिकेच्या आर्थिक परिस्थितीबद्दल एक तपशीलवार एक प्रेस नोट काढावी, जनतेला सांगावं की इतक्या ठेवी आहेत, इतकी देणेदारी वाढलेली आहे, इतके कर्ज आहेत. जनतेला कळू द्या. जनतेचा टॅक्स वसूल नाही झाला तर तुम्ही लोकांच्या दारापुढे ढोल वाजवता. प्रति महिना 2% व्याजाने तुम्ही टॅक्सपेयरकडून पैसा वसूल करता.
मग त्यांना हा विचारायचा अधिकार आहे की नाही? 100% आहे. SRSचे प्रोजेक्ट जेवढे राबवतात त्याच्यामध्ये काय चाललंय तो एक स्वतंत्र घोटाळा आहे, त्याच्यावर वेगळा वेगळा विषय हे करणार आहे, वेगळा व्हिडिओ करणार आहे. पण आता फक्त हा महापालिकेच्या आर्थिक परिस्थितीबद्दलचा व्हिडिओ आहे. आणखीन अनेक मोठे मोठे निर्णय यांनी घेतलेले आहेत, ते बाहेर जाहीर करत नाहीत, त्याच्या प्रेस नोट काढत नाहीत. कुठून तरी माहिती मिळाल्यावर मग समजतो, अरे बाप रे, यांनी हा प्रकल्प राबवलेला आहे आणि त्यासाठी इतका मोठा खर्च केलेला आहे. पालिकेचे सल्लागार सगळ्या प्रकल्पांवरती जे सल्लागार आहे, 150-200 कोटी रुपये सल्लागारावरती खर्च केलेले आहेत. सगळे सल्लागार बोगस आहेत. जेवढे सल्लागार आहेत ना ते सगळे बोगस आहेत. महापालिकेच्या अधिकाऱ्यांचे विदेश दौरे चालले, त्याच्या संदर्भात RTI खाली माहिती मागितली तर ते त्या प्रशांत राऊळ म्हणून कार्यकर्ता आहेत, त्यांनी माहिती निरंक आला, निरंक का तर तो सगळा मोठा फ्रॉड आहे. महापालिकेचे अधिकारी सह कुटुंब परदेशवाऱ्या करून आलेत अभ्यास दौऱ्याच्या नावाखाली, पण त्याचा खर्च ते द्यायला तयार नाहीत. हे म्हणजे धक्कादायक आहे सगळं. म्हणून जोपर्यंत जनता तुम्ही मुकी बहिरी आंधळी तोपर्यंत ही लूटमार चालू राहणार. तुम्ही ज्यावेळेस डोळे उघडाल, तुम्ही ज्यावेळेस त्यांच्याकडे जा विचाराल, त्यावेळेस मात्र त्यांच्यावरती कंट्रोल होईल. तूर्त इतकंच. धन्यवाद.